मंडळी, सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि सर्व महाराष्ट्र हा हळहळला होता. त्यांचे फोटो जेव्हा व्हायरल झाले तेव्हा महाराष्ट्र अजूनच जास्त हळहळला होता. अशातच आता एक परळीतील नवीन व्हिडिओ समोर आला आहे, ज्याच्यामध्ये काही तरुण एका मुलाला रिंगण करून मारतात. ही घटना जेव्हा झाली तेव्हा तिथे काही लोक पळत आले म्हणून तो मुलगा वाचला अशी देखील चर्चा होत आहे. मंडळी, तुम्ही जो व्हिडिओ पाहत आहात हा व्हिडिओ कुठे बनवला नाही, हा व्हिडिओ पुन्हा परळीमध्ये घडला आहे. बीड जिल्ह्यामध्ये होणाऱ्या घटना ह्या अजून देखील शांत होत नाही. परळीत जी घटना झाली त्याला कोण जिम्मेदार हाच प्रश्न पडतो. मंडळी, एक मुलगा ज्याला काही मुले मारहाण करतात त्या मुलाचं अपहरण केलं. चार वाजता मुलाचं अपहरण केलं. शिवराज दिवटे असं या मुलाचं नाव. सप्त्यामध्ये पंक्तीत जेवणावरून आणि वाढण्यावरून काहीतरी वाद झाला आणि तोच राग मनात धरून काही मुलांनी त्या मुलाला पेट्रोल पंपावरून उचललं आणि एका ठिकाणी नेऊन त्याला जबरदस्त मारहाण केली. आता हा व्हिडिओ समोर आल्यानंतर पुन्हा वाल्मिक कराड आणि मुंडे कनेक्शन आहे काय हाच प्रश्न पडतो. मंडळी, वाल्मिक कराड यांच्यासोबत एका तरुणाचे फोटो व्हायरल झाल्यानंतर अजूनच या प्रकरणामध्ये लोकांच्या मनामध्ये राग हा व्यक्त होत आहे. एका तरुणाची भर दिवसा अपहरण करून त्याला मारहाण होते. जसे की सरपंच संतोष देशमुख यांना उचललं गेलं आणि त्यांची नंतर निर्घृण हत्या झाली, तसेच या तरुणाला देखील सप्त्यामध्ये आणि पंक्तीमध्ये काहीतरी वाढण्यासाठी आणि जेवणासाठी हा वाद झाला आणि त्या तरुणांनी मनामध्ये राग व्यक्त केला आणि त्याला पेट्रोल पंपावरती उचललं आणि त्याला नंतर एका जागेवर नेऊन मारहाण केली आणि एक तरुण कसा तरी वाचवण्यासाठी विळत होता. काही तरुण त्याला वरून मारत होते. अशातच काही लोक तिथे पळत आले आणि त्यांनी त्याला वाचवलं. नाहीतर सरपंच संतोष देशमुख यांच्यासारखाच पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये एक तरुण गमावला गेला असता. तर मंडळी, हे तरुण नशेमध्ये होते किंवा त्या तरुणांना कोणी सांगितले का असा देखील आता प्रश्न पडतोय. बीड जिल्ह्याचे एस पी नवनीत कावत यांनी बारकाईने आता या गोष्टीकडे लक्ष घातलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये हे सत्र कधी थांबणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर मंडळी, तुमची प्रतिक्रिया काय आहे? कमेंट जे सेक्शनमध्ये आम्हाला तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.